बुद्धकालीन स्त्रिया प्रकृती चांडालिका. श्रावस्ती येथील जेतवनात अनाथपिंडकाच्या आश्रमात एकदा तथागत बुद्ध वास्तव्यास होते. त्यांच्यासोबत ज्येष्ठ शिष्य आनंद राहत होते. आनंद नगरात भिक्षा मागण्यासाठी गेला. भिक्षा अन्नाचे सेवन करीन करून तो पाणी पिण्यासाठी नदीवर गेला. तेथे भांड्यात पाणी भरत असलेली मुलगी होती. आनंदाने तिच्याजवळ थोडे पाणी मागितले. त्यावर ती मुलगी म्हणाली, मी चांडालिका आहे. तिने पाणी देण्यास नाकारले. आनंदाने सांगितले की मला तुझ्या जातीशी काही कर्तव्य नाही, मला पाणी हवे आहे. त्यानंतर तिने भांड्यातले पाणी दिले. पाणी पिऊन आनंद निघून गेला. ती आनंदाचा पिच्छा करू लागली. तिला समजले की त्याचे नाव आनंद असून तो भगवान बुद्धाचा शिष्य आहे. प्रकृती घरी आल्यावर तिने आईला सर्व हकीकत कथन केली आणि म्हणाली, आई, मला आनंदाशी लग्न करावयाचे आहे. दुसऱ्या कोणाबरोबर लग्न करणार नाही. तिची आई मातंगीने चौकशी केली तर आनंदाने ब्रह्मचर्याचे व्रत धारण केल्याने तिच्याशी विवाह करणे शक्य होणार नाही. त्यामुळे प्रकृतीस दुःख झाले. ती आईला म्हणाली, आई, तुला चेटूक विद्या येते, मग त्याचा उपयोग या हेतूसाठी का करत नाहीस? त्यावर मातंगी म्हणाली, अगं, माझी चेटूक विद्या तथागताविरुद्ध चालत नाही. तू काही काळजी करू नकोस. मला काय करता येते ते मी करीन. मातंगीने आनंदाला आपल्या घरी भोजनाचे आमंत्रण दिले. मुलीला फार आनंद झाला. जेवण झाल्यानंतर मातंगीने आनंदाला विचारले, माझी मुलगी तुमच्याशी लग्न करायला फार उत्सुक आहे. त्यावर आनंदाने सांगितले की मी ब्रह्मचारी राहण्याचे व्रत घेतले असल्याने लग्न करू शकत नाही. मातंगीने हे मुलीला सांगितले तर मुलीने ओरडून विचारले, आई, तुझी ती चेटूक विद्या गेली कुठे? दार बंद कर आणि त्यांना बाहेर जाऊ देऊ नकोस, म्हणजे आज रात्रीच मी त्यांना माझे पती व्हावयास लावते. याप्रमाणे आईने दार बंद केले. मुलीला उत्कृष्ट पोशाख करून सुंदर बिछाना टाकलेल्या खोलीत पाठविले. परंतु आनंद अचल राहिला. चेटकीचा प्रयोग करून खोलीत आग भडकवली. मातंगीने आनंदाचे वस्त्र धरले आणि म्हणाली, जर तुम्ही माझ्या मुलीबरोबर लग्न करणार नसाल तर तुम्हाला मी या आगीत फेकून देईल. मात्र आनंद जरासुद्धा जागेवरून हलला नाही, शरण गेला नाही. प्रकृती व तिची आई निराश झाली आणि त्यांनी आनंदाला सोडून दिले. आनंदाने ही सर्व हकीकत तथागतांना कथन केली. दररोज आनंद भिक्षेसाठी गावात गेल्यावर ती मुलगी पिच्छा करत होती. एकदा असाच पिच्छा करीत असताना प्रकृती जेतवनातील विहाराजवळ येऊन उभी राहिली असल्याचे पाहून आनंदाने हे तथागतास सांगितले. तथागत गौतम बुद्धाने त्या मुलीला बोलावण्यास सांगितले. ती मुलगी समोर आल्यावर तिला विचारले की तू आनंदाचा पिच्छा का करत आहे? तो भिक्खू आहे, त्याच्या डोक्यावर केस नाहीत. जर तूही संपूर्ण मुंडन केलेस तर मग काय कर काय करता येईल मग ते पाहू.
त्यावर प्रकृती म्हणाली, माझी तयारी आहे. मात्र भगवंतांनी आईची संमती मिळवण्याचे सांगितले. मुलगी आईकडे गेली आणि भगवंताचे बोल सांगितले. मात्र आई तयार होईना. शेवटी मुलगी म्हणाली, मी आनंदाशीच लग्न करीन, नाहीतर प्राण देईन. माझ्यापुढे तू तिसरा पर्याय नाही. जर तुझे माझ्यावर मुलगी म्हणून प्रेम असेल तर माझ्या इच्छेप्रमाणे करू दे. असे म्हणताच आईने विरोध मागे घेतला. त्यामुळे प्रकृतीने मुंडन करून घेतले आणि ती तथागतासमोर जाऊन उभी राहिली. आपण सांगितल्याप्रमाणे मी मुंडन केले आहे. तथागतांनी प्रकृतीला विचारले, तुला काय पाहिजे? त्याच्या शरीराचा कोण कोणता भाग आवडतो? त्यावर ती म्हणाली, माझे त्याच्या नाकावर, मुखावर, कानावर, आवाजावर, डोळ्यावर प्रेम आहे आणि त्याच्या चालण्याच्या पद्धतीवर प्रेम आहे. तेव्हा तथागत तिला म्हणाले, डोळे अश्रूचे घर आहे, नाक घाणीचे घर, तोंड थुंकीचे घर, कान मळाचे घर आणि शरीर हे मलमूत्राचे आगार आहे. हे तुला माहीत नाही काय? जेव्हा स्त्री पुरुष एकत्र येतात तेव्हा ती संतती निर्माण करतात. जेथे जन्म आहे तेथे मृत्यू आहे, जेथे मृत्यू आहे तिथे दुःख आहे. मुली आनंदाशी लग्न करून काय मिळणार आहे? त्यावर तिने विचार करून आनंदाशी लग्न करण्याचा विचार करीत केल्याचे तथागतांना सांगून टाकले. तथागत गौतम बुद्धांना वंदन करून ती म्हणाली, आता माझ्या मनात प्रकाश पडला आहे. आजवर माझी स्थिती वादळात सापडलेल्या नौकेप्रमाणे होती, पण आता किनाऱ्यास सुरक्षित पोहोचलेल्या नौकेवरील नाविकासारखी झाली आहे. निराश्रित वृद्धाला आश्रय मिळावा, आंधळ्याला नवी दृष्टी लाभावी अशीच माझी स्थिती झाली आहे. भगवंत तिला उपदेशून म्हणाले, तू भाग्यवान आहेस, कारण तू चांडालिका असलीस तरी कुलीन स्त्री पुरुषा स्त्री पुरुषा पुढील आदर्श आहे. तू जरी जातीने हीन असलीस तरी तुझ्यापासून ब्राह्मणी धडा घेतील. न्याय व सदाचरण याच्या मार्गावरून तू ढळू नकोस, म्हणजे सिंहासनावरील राजवैभव भोगणाऱ्या राण्याही तुझ्यापुढे फिक्या पडतील. अशा प्रकारे मुंडन केलेल्या प्रकृतीच्या विवाहाचा प्रश्न मिटल्याने भिक्खुनी होण्याच्या मार्गाशिवाय तिच्यापुढे दुसरा मार्गच नव्हता. तिने भिक्खुनी संघात प्रवेश करण्याची इच्छा प्रकट केली. जरी ती अत्यंत अत्यज होती तरी तिला संघात प्रवेश देण्यात आला. तिने धम्मप्रचाराचे फार मोठे कार्य करून बुद्धकालीन इतिहासात प्रसिद्ध झाली. नमो बुद्धाय.